अंतर्वेधमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. अंतर्वेध म्हणजे अंतर्मनाचा वेध घेण्याचा प्रयत्न, विचार, भावभावना, अनुभव आणि वास्तव्यांचा संगम. इथे आपण अशा विषयांना हात घालतो जे बहुतेक वेळा दुर्लक्षित राहतात. आत्मपरीक्षण, मानसिक आरोग्य, जीवनातील संघर्ष, यशाचं खरं अर्थ, पैसा आणि मूल्यांचा प्रवास. प्रत्येक भागात एक नवीन दृष्टिकोन, एक नवा विचार देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आपण एकत्र विचार करूया, प्रश्न विचारूया, उत्तरं शोधूया आणि आपल्या अंतर्मनाच्या गाभ्यात डोकावूया. अंतर्वेध केवळ एक पॉडकास्ट नाही, ही एक चळवळ आहे स्वतःला समजून घेण्याची, बदल स्वीकारण्याची आणि जीवनात काहीतरी अर्थपूर्ण साध्य करण्याची. जर तुम्हीही अशाच प्रवासावर निघाले असाल तर आमच्या सोबत या. सबस्क्राईब करा, नवनवीन भाग ऐका आणि तुमच्या अंतर्मनाच्या शोधात एक पाऊल पुढे टाका. अंतर्वेध, अंतर्मनाचा वेध. आज आपण एका मोठ्या प्रश्नावर बोलणार आहोत, म्हणजे एखादी गोष्ट कधी सोडावी, कधी थांबायचं हे कसं ठरवायचं? मग ती नोकरी असो, एखादं नातं किंवा अगदी एखादा प्रोजेक्ट. यासाठी आपण Annie Duke यांच्या विचारांचा आधार घेणार आहोत. त्यापूर्वी पोकर चायदेन होत्या आणि आता निर्णय विज्ञानावर म्हणजे डिसिजन सायन्सवर काम करतात. त्यांच्या एका मुलाखतीत when to quit म्हणजे कधी थांबायचं यात त्यांनी अनिश्चिततेत निर्णय घेण्यासाठी एक चौकट दिलीय. त्यावर आज आपण जरा खोलात जाऊन बोलूया. ड्यूक म्हणतात की आपण अनेकदा काय करतो तर घेतलेल्या निर्णयांना त्याच्या परिणामांवरून बघतो. म्हणजे चांगलं झालं तर निर्णय बरोबर, वाईट झालं तर निर्णय चूक. याला त्या रिझल्टिंग म्हणतात. पण हा दृष्टिकोन खरं तर खूप फसवा आहे, नाही का?
हो, अगदी. कारण यात नशिबाचा भाग आपण विसरतो. तो खूप मोठा असतो. कधीकधी तुम्ही खूप विचार करून एकदम योग्य पद्धतीने निर्णय घेता, पण तरी नशिबामुळे तो फसतो. आणि उलटही होतं. कधीकधी अगदी सहज काहीतरी चुकीचा निर्णय घेतला जातो आणि तो केवळ नशिबामुळे यशस्वी ठरतो. म्हणून ड्यूक म्हणतात की निर्णयाची प्रक्रिया कशी होती, तिची गुणवत्ता काय होती, हे जास्त महत्वाचं आहे. फक्त निकालावर जाऊ नये.
बरोबर. आणि याच विचारातून एक अडचण येते पुढे, ज्याला ड्यूक सातत्य समस्या म्हणजे पर्सिस्टन्स प्रॉब्लेम असं म्हणतात. म्हणजे काय तर आपण चुकीच्या गोष्टींना सुद्धा गरजेपेक्षा जास्त काळ चिकटून राहतो. यामागे एक मानसिक कारण आहे. काय म्हणतात त्याला? Sunk cost fallacy.
हो, संक कॉस्ट फॅलेसी. म्हणजे भूतकाळात आपण जो वेळ, पैसा किंवा ऊर्जा गुंतवलेली असते ना, त्यामुळे आपल्याला कळत असतं की हा मार्ग चुकीचा आहे, तरी आपण पुढे ढकलत राहतो.
हे तर आपल्यापैकी अनेकांच्या बाबतीत होतं. म्हणजे अरे, इतकी वर्ष गेली यात, आता कसं सोडणार, हा विचार येतो मनात.
अगदी. पण ड्यूक आपल्याला आठवण करून देतात की गेलेला वेळ किंवा पैसा परत नाही येणार.
महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आत्तापासून पुढं आपल्या वेळेचा आणि शक्तीचा सगळ्यात चांगला उपयोग कशात आहे? भूतकाळातील गुंतवणुकीने भविष्यातील निर्णय बांधले जाऊ नयेत.
मग या सवयीवर किंवा या विचारावर मात कशी करायची? ड्यूक काय सांगतात? त्यांनी खूप चांगली व्यावहारिक चौकट दिली आहे. सुरुवात होते ती म्हणजे एक अंतिम मुदत किंवा डेडलाईन ठरवण्यापासून. म्हणजे स्वतःला विचारायचं की मी या परिस्थितीत कधीपर्यंत थांबणार आहे, कधी यावर अंतिम निर्णय घेणार.
ही डेडलाईन खूप महत्वाची आहे, कारण त्यामुळे आपण निर्णय घेणं टाळत नाही, नाहीतर आपण पुढे ढकलत राहतो. एकदा ही अंतिम मुदत ठरली की मग पुढची पायरी ड्यूक सांगतात ती म्हणजे मानसिक वेळ प्रवास, म्हणजे mental time-travel. त्या ठरलेल्या तारखेला स्वतःची कल्पना करायची. जर गोष्टी सुधारल्या तर यश कसं दिसेल आणि नाही सुधारल्या तर अपयश कसं असेल.
बरोबर, ते चित्र एकदम स्पष्ट करायचं. आणि मग येते तिसरी आणि माझ्या मते सगळ्यात महत्वाची पायरी, kill criteria ठरवणं. म्हणजे काय हे? तर यश आणि अपयश ओळखण्यासाठीचे अगदी ठोस, वस्तुनिष्ठ, मोजता येणारे निकष, ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया.
अगदी. हे निकष भावनेवर आधारित नकोत. उदाहरणार्थ, नोकरी सोडायची की नाही हा प्रश्न असेल तर निकष असू शकतात. पुढच्या 6 महिन्यात प्रमोशन मिळालं का? मला जो मार्गदर्शक हवा होता तो मिळाला का? काही नवीन चॅलेंजिंग काम मिळालं का? किंवा अगदी साधं, रविवारी रात्री मला सोमवारची भीती वाटते का? हे तपासायचं. ही तुमची चेकलिस्ट झाली.
बरोबर. ठरलेल्या तारखेला फक्त हे निकष तपासायचे, भावनेला बाजूला ठेवून. आणि मग येते चौथी पायरी, शक्यता तपासणे, म्हणजे प्रॉबॅबिलिटी. आपण जे चांगले परिणाम किंवा यशस्वी निकष ठरवले आहेत ते खरंच घडण्याची शक्यता किती टक्के आहे याचा अंदाज घ्यायचा.
आणि इथेच खरी मेख आहे बरं का. जेव्हा आपण शांतपणे, वस्तुनिष्ठपणे ह्या शक्यतेचा विचार करतो, तेव्हा अनेकदा आपल्या लक्षात येतं की अरे, आपण ज्या चांगल्या गोष्टीची वाट बघतोय त्याची शक्यता तर खूपच कमी आहे. आणि जेव्हा हे स्पष्ट होतं ना, तेव्हा मग थांबण्याचा किंवा मार्ग बदलण्याचा निर्णय घेणं सोपं जातं. तो भावनिक न राहता तार्किक होतो.
ही चौकट आपल्याला भावनेच्या गर्तेतून बाहेर काढायला मदत करते असं वाटतं.
हो, नक्कीच.
ड्यूक तर असंही म्हणतात की हे निर्णय घेण्याचं कौशल्य इतकं महत्वाचं आहे की ते मुलांना शाळेपासूनच शिकवलं पाहिजे. त्यांनी त्यासाठी अलायन्स फॉर डिसिजन एज्युकेशन नावाची एक संस्था पण सुरू केली आहे.
आणि या सगळ्या चर्चेचा सार काय? तर आपण भूतकाळात काय गुंतवलं यात अडकून न राहता भविष्यात आपल्यासाठी सर्वोत्तम काय आहे यावर लक्ष केंद्रित करायला शिकायला हवं. ड्यूकची ही चौकट आपल्याला नेमकी हीच मदत करते. एका संरचित पद्धतीने विचार करायला शिकवते.
चला तर मग आजच्या चर्चेतले महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा बघूया. पहिलं, निर्णयांना फक्त परिणामांवरून जोखू नका. त्यामागची विचार प्रक्रिया किती चांगली होती ते बघा.
बरोबर.
दुसरं, संक कॉस्ट फॅलसीपासून सावध रहा. भूतकाळातल्या गुंतवणुकीमुळे चुकीच्या मार्गावर अडकून राहू नका.
आणि तिसरं, कधी थांबायचं हे ठरवण्यासाठी ॲनी ड्यूकची चौकट वापरा. डेडलाईन ठरवा, मानसिक वेळ प्रवास करा.
वस्तुनिष्ठ kill criteria म्हणजे निकष निश्चित करा.
आणि शेवटी चांगल्या परिणामांची शक्यता किती आहे हे तपासा.
अगदी. आणि या सगळ्याच्या शेवटी ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण आपल्या आयुष्यातले निर्णय कसे घेतो या प्रक्रियेवर आपण स्वतः नियंत्रण ठेवणार आहोत की ते परिस्थितीवर सोडून देणार आहोत?
आजच्या या विचारमंथनात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. आशा आहे ॲनी ड्यूकच्या विचारांनी तुम्हाला तुमच्या निर्णयांकडे नव्या दृष्टीने पाहायला नक्कीच मदत केली असेल. लक्षात ठेवा, निर्णय घेणं हे एक कौशल्य आहे आणि ते सरावाने सुधारता येतं. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नव्या विचारासोबत. अंतर्वेध ऐकत रहा.